New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गणेशोत्सव आणि ईदच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी इचलकरंजीतील तिन्ही पोलीस ठाणे हद्दीतील एकूण 144 जणांना हद्दपार करण्यात आले. त्यापैकी शिवाजीनगर आणि गावभाग पोलीस ठाणे हद्दीतील चौघे शहरात निदर्शनास आले. त्यामुळे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल केले आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी गणेशोत्सव आणि ईदच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या पोलीस रेकॉर्डवरील संशयितांवर कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी इचलकरंजीतील तिन्ही पोलीस ठाणे हद्दीतील एकूण 144 जणांना 17 सप्टेंबरपर्यंत हातकणंगले तालुक्यातून हद्दपार केलं आहे. तरीही यापैकी गावा भागातील सुंदर नेमिष्टे, विनायक कुंभार आणि शिवाजीनगर हद्दीतील आशादुल्ला जमादार, आकाश भिलुगडे हे चौघे शहरात निदर्शनास आले. त्यामुळे शिवाजीनगर आणि गावभाग पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे.